लातूर जिल्ह्याचे सुपुत्र प्रताप वाघमारे यांची वर्धा येथे उपजिल्हाधिकारीपदी पदोन्नती. नागभीड तहसील कार्यालयाचे तहसीलदार प्रताप वाघमारे यांची शासनाने नुकतीच जाहीर केलेल्या पदोन्नती यादीत उपजिल्हाधिकारी या पदावर पदोन्नती करण्यात आली असून त्यांची वर्धा येथे भूसंपादन उपजिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. गेल्या सुमारे 17 वर्षांपासून ते विदर्भात प्रशासकीय सेवेत कार्यरत आहेत. नुकत्याच महाराष्ट्र शासनाच्या 100 दिवस कार्यक्रमात नागभीड तालुका अग्रेसर राहिल्यामुळे त्यांच्या तहसील कार्यालयास शासनाने गौरवले आहे. मुख्यमंत्री 100 दिवस कार्यक्रमाअंतर्गत राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमात नागपूर विभागातून नागभीड तालुक्याचे नाव अग्रेसर आणण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. या उल्लेखनीय कामगिरीची दखल घेत महाराष्ट्र शासनाने 2025मध्ये उत्कृष्ट तहसीलदार पुरस्काराने त्यांना सन्मानित केले आहे. प्रशासकीय सेवेचा भक्कम प्रवास आहे. त्यांचे मूळ गाव आलमला, जन्मगाव बुधोडा असलेल्या प्रताप वाघमारे यांनी प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा बुधोडा येथे घेतले, तर माध्यमिक शिक्षण केशवराज विद्यालय लातूर येथे पूर्ण केले. 11वी ते कला पदवीचे शिक्षण राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर येथे पूर्ण केले, तर पदव्युत्तर शिक्षण दयानंद महाविद्यालय लातूर येथून लोकप्रशासन MA पूर्ण केले. लातूर हे शिक्षणाचे केंद्र मानले जाते, पण ज्या काळात नुकतीच स्पर्धा परीक्षांविषयी जागृती होत होती, त्यावेळी 2007 साली त्यांनी प्रशासकीय सेवेत प्रवेश करून गोंदिया जिल्ह्यात नक्षलग्रस्त भागात नायब तहसीलदार म्हणून आपल्या प्रशासकीय कारकिर्दीची सुरुवात केली. आदिवासी बहुल भागात सुगम प्रशासन राबवत पोलीस प्रशासनासोबत सामाजिक सह्यांचे प्रशासन या संकल्पनेतून त्यांनी तत्कालीन प्रशासकीय वरिष्ठांच्या सह्याने नागरिकांना विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या. आदिवासी व वनाधारित उपक्रमांची उल्लेखनीय कामगिरी केली. वनहक्क कायद्याअंतर्गत 100% गावांचे सामूहिक वनहक्क मंजूर करणारा देशातील पहिला तालुका घडवून आणण्याचे श्रेय त्यांना दिले जाते. तसेच तेंदूपत्ता संकलन व विक्रीचा अधिकार गावकऱ्यांना मिळवून देणे, 4000 महिलांना व युवकांना जंगलातील पानांपासून खत निर्मितीस प्रोत्साहन देत निसर्गाधारित रोजगार निर्मिती, रुग्णांना सामाजिक अर्थसहाय्य योजनेत समाविष्ट करण्याचा प्रस्ताव असे अनेक उपक्रम त्यांनी यशस्वीपणे राबवले. प्रशासकीय कारकिर्दीत विविध तालुक्यात उल्लेखनीय सेवा केल्या आहेत. नागपूर ग्रामीण तहसीलदार म्हणून अधिवेशन काळात राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान व राज्यपाल यांच्या राज्य शिष्टाचार कामकाजात सहभाग, निवडणुकांमध्ये बायोरजिस्टर, SVVFP corner यासारख्या नाविन्यपूर्ण संकल्पना त्यांनी यशस्वीपणे राबवल्या आहेत.
त्यांच्या प्रशासकीय कामासाठी विविध पुरस्कार प्राप्त झाले आहेत, तर त्यांचा लेखन क्षेत्रात लेखक व कवी म्हणून वावर राहिला आहे. सांजार्त या कविता संग्रहाचे लेखक असून या संग्रहास 13 पारितोषिके मिळाली आहेत. विविध वर्तमानपत्रात स्तंभलेखन, स्पर्धा परीक्षार्थींना मार्गदर्शन तसेच वनामी प्रशिक्षण संस्थेत वर्ग 2 अधिकाऱ्यांना प्रशिक्षक म्हणून नियमित मार्गदर्शन करत आहेत. आतापर्यंत प्रशासकीय सेवेत 26 पारितोषिके त्यांनी प्राप्त केली आहेत. शासनाच्या नव्या नियुक्तीनुसार ते वर्धा येथे भूसंपादन विभागाला उपजिल्हाधिकारी येथे रुजू झालेले आहेत. लातूर जिल्ह्याचे सुपुत्र म्हणून त्यांच्या यशाबद्दल स्तरातून कौतुक होत आहे. तसेच आपल्या भागातील एका प्रशासकीय सेवेतील अधिकाऱ्याचे यश पाहून गावातील नागरिकांनी फटाके वाजवून व पेढे वाटून गावकऱ्यांच्या वतीने जल्लोष केला आहे. त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे. पुढील प्रशासकीय वाटचालीस सर्वांनी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत.